बघा सगळे.
गणपती बाप्पा.
मोरया. हे आहे मित्रांनो 2 तासात केलेलं डेकोरेशन. नमस्कार मित्रांनो, मी नितीश स्वागत करतो आपल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. आज आहे आपल्या बाप्पाचं आगमन आणि आम्ही सगळे चाललो. आता पाठी बघू शकता आपली कुलस्वामी आहे, तिची पूजा वगैरे पण झाली. आता वाजलेत I think 11:30 झाले. आता जाऊ गणपती घ्यायला. आणि आमचा कारखाना आहे तो थांबा दाखवतो. आणि आमचा कारखाना ना इथंच जवळ आहे, ए खिडकी ओपन हे बघा, इकडे गेलात 5 मिनिटावर आपला कारखाना आहे. तर जाऊ आता, सगळे रेडी होतात एक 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 सगळं पाठ वगैरे. आणि आपले 2 गणपती असतात, दोन्ही गणपती घेऊ आणि येऊया लगेच. आणि आपली मूर्ती यावेळी खूप स्पेशल आहे. चला निघू. हा बघा सगळे.
चला गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
मोरया.
चला मुला,
ए चप्पल कुठे घालतोय? ए चप्पल नाही घालायची.
चल. नाही नाही घालू नये, फक्त घंटी वाजव कंटिन्यू.
हा मग चप्पल काढायची असते.
चल चल.
हा
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. आणि इथून आपण जातो आपल्या गणपती बाप्पाच्या कारखान्याकडे.
11:40, 12च्या द्यायला पाहिजे, 12:30ला स्थापना होईल.
5 मिनिटात आहे आपलं कारखाना. चला
एकच्या.
1च्या आत पूजा करायची, मुहूर्त आहे.
गणपती बाप्पा.
मोरया. हे बघा इथून आलो की हा बघा कारखाना 2 मिनिटावर. चला खडी एवढी टोचते टाप टाप. चला आणि मित्रांनो तुम्हाला एक भारी मूर्ती दाखवतो इथे कारखान्यामध्ये येते. ही बघा ती मूर्ती, श्री स्वामी समर्थ, स्वामींच्या रूपात हा बाप्पाची मूर्ती खूप भारी आहे. ही बघा लांबून खूप मस्त वाटते. आणि आपले दोन्ही गणपती तिकडे झालेत, विडा वगैरे ठेवलाय आणि आपले कंठी वगैरे पण ठेवले.
हातात
गणपती बाप्पा मोरया
खाली घ्या डोकं. हा विडा धर धरलास. गणपती बाप्पा हे असंच घ्या पूर्ण.
मोरया.
टोपी एवढा नाही.
गणपती बाप्पा मोरया.
चला हे वाजवा वाजत रे.
रे चल मोरया
मंगल मूर्ती
मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मंगल मूर्ती
मोरया मोरया या
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा
मोरया मोरया मोरया
मंगल
मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
हे मुला, घे आता हात बिताला लागला.
गणपतीचा
हा. मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
नाही, हा बरोबर आहे, दोन्ही आहे.
हे आहे मित्रांनो 2 तासात केलेलं डेकोरेशन.
मोठेच मोठे. ते उपरणं टाकलं तिकडे, उपरणं.
तर मित्रांनो सगळी पूजा वगैरे तर झालेली आहे, फक्त आता आरती बाकी आहे. आता आरती करू आणि मग मस्त जेवू वगैरे. त्यामुळे आता वाईट गणपती बघायला सगळीकडे. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि सगळ्यांना गणेशोत्सवाच्या हार्दिक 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 शुभेच्छा. तर चला भेटतो मग नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सांभाळून राहा. तर चला मग येतो, भेटतो आपण नवीन ब्लॉगमध्ये.